श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, समर्थन करायचं थांबवा. जेव्हा तुम्ही रागावलेले असता किंवा दुखी असता तेव्हा तुम्ही त्यासाठी काहीतरी कारण शोधता, ते म्हणजे समर्थन. तुम्ही स्वतःला किंवा जो तुमचं ऐकून घेत असेल त्याला हे सांगता की किती वाईट पद्धतीने आणि किती भयानकपणे तुमच्याशी वर्तणूक केली आहे. तुम्ही सतत ती परिस्थिती आठवत राहता. उदास राहण्यासाठीची सर्व कारणं तुम्ही उगाळत बसता. प्रत्येक वेळी तुम्ही त्या माणसाचा किंवा परिस्थितीचा विचार करता आणि चिडता, जणू काही त्यासाठी फार मोठी किंमत चुकवल्यामुळे रागराग करणं हा तुम्हाला तुमचा अधिकारच वाटतो. विशेषतः तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही सर्वात चांगल्या आणि मौल्यवान व्यक्ती असताना समर्थन आणि युक्तिवादाकडे नैसर्गिकपणे वळणाऱ्या प्रवृत्तीकडे न वळण्याचा मार्ग म्हणजे तिथे गुंतण्यालाच नकार देणं. उलट तुम्ही समर्थन करायचंच थांबवा. तुम्ही तुमच्या अत्युत्कृष्ट मनाचा उपयोग तुमचा नकारात्मक भावनांचं समर्थन न करण्याच्या कारणाचा विचार करण्यासाठी करा. लक्षात घ्या, तुमचा नकारात्मक भावना तुमचं काही भलं करणार नाही. त्या संपूर्णपणे विनाशकारी असतात. त्याचा दुसऱ्या माणसावर काहीही परिणाम होत नाही किंवा त्यानं परिस्थितीही बदलत नाही. त्या केवळ तुमचा आनंद आणि आत्मविश्वास मारून तुम्हाला अधिक कमजोर आणि निष्प्रभ बनवतात. तुमच्या रागाचं किंवा दुःखाचं समर्थन करायच्या ऐवजी तुम्ही तुमच्या हुशारीचा किंवा कल्पनाशक्तीचा उपयोग इतर माणसांना माफ करण्यासाठी किंवा उदास परिस्थितीतून बाजूला होण्यासाठी करायला हवा. बघा, उदाहरणार्थ जर कोणीतरी वाहतूक कोंडीत तुमच्याशी भांडायला लागला तर त्याच्यावर चिडण्याऐवजी तुम्ही म्हणा, ठीक आहे, पुढच्या वेळेपासून मी अधिक काळजी घेईल. माझा असा अंदाज आहे की त्याचा आजचा दिवस वाईट आहे किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी नक्की त्याला उशीर झालेला असणार. तर बघा मित्रांनो, समर्थन करायचं थांबवा यासाठीच सांगते. त्यानंतर इतरांसाठी सबबी तयार करा. तुमच्या मनात एका वेळी एकच विचार राहत असल्यामुळे ज्या क्षणी तुम्ही इतर लोकांना माफ करायला सुरुवात करता तेव्हापासून राग, संतापासारखा नकारात्मक भावना धुमसत ठेवण्यासाठी गरजेची असणारी ऊर्जा किंवा इंधनच तुम्ही काढून घेता.
तुम्ही तुमचं मानसिक नियंत्रण अजून ठाम करता. तुम्ही स्वतःला शांत आणि सकारात्मक ठेवा. थोड्याच काळात परिस्थिती बदलेल आणि तुम्ही त्या सगळ्यांबाबत विसरून जाता. नकारात्मक विचारांच्या जागी सकारात्मक विचारांची पेरणी केल्यामुळे कोणत्याही प्रकारचा नकारात्मक भावनांपासून सुटका होते. जर तुम्हाला आयुष्यात मोठी समस्या असेल, जसं की नोकरी जाणं किंवा घटस्फोट होणं, बुडालेली गुंतवणूक, तरी तोच नियम लागू पडतो. स्वतःला आणि कोणालाही जे तुमचं ऐकून घेतात हे सांगणं बंद करा की तुम्ही रागावलेले किंवा दुःखी का आहात. या उलट सर्व नकारात्मकता निघून जाईस्तोवर दरवेळी इतरांसाठी सबबी तयार करा. त्यांना माफ करत राहा. जेव्हा नकारात्मक भावनांची आग विझेल तेव्हा आपोआपच काहीतरी सकारात्मक गोष्टींकडे तुम्ही तुमचं लक्ष वळवू शकाल. यश आणि आनंदासाठी सर्वात महत्त्वाच्या नियमांपैकी एक म्हणजे ज्या गोष्टींबद्दल तुम्ही काहीही करू शकत नाही त्याबद्दल उदास होऊ नका किंवा काळजी करू नका. माणूस बदलू शकत नाही अशा कोणत्याही गोष्टींसाठी कोणावर टीका करू नका. एका प्रसिद्ध नियमानुसार जर तिथे कोणतंही उत्तर नसेल तर तिथे कोणतीच समस्या नसेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, पहिल्यांदा आपलं चॅनल बघत असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब शेजारील बेल आयकॉनची घंटा देखील दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.